एक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती, जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार. विविध आकर्षक डिझाईन्समधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. चांदीच्या दागिन्यांचं स्वतंत्र प्रशस्त दालन. सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर भरघोस डिस्काउंट. आजच भेट द्या आमच्या प्रशस्त शोरूमला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना. MVM jewellers, Lakshmi market समोर, मिरज.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुध गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी.